नमस्कार मित्रांनो, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला मेसेजद्वारे विचारणा केली आहे की सर, ग्रामसेवक आरोग्यसेवक या परीक्षा केव्हा होणार? त्यामुळेच मी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. यात मी तुम्हाला ग्रामसेवक आरोग्यसेवक या परीक्षेची अपेक्षित तारीख सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, TCS IBPS पॅटर्ननुसार ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, येथे बघा, मार्चचं जे एक्झाम शेड्यूल आहे ते फिक्स आहे. 19 ते 21 मार्च या दरम्यान कारागृह विभागाच्या परीक्षा होणार आहे. त्यानंतर 30 मार्च ते 3 एप्रिल या दरम्यान MIDCच्या परीक्षा होणार आहेत आणि मध्ये हे शेड्यूल रिक्त आहेत. येथे अंदाज आहे की GMC Dhule किंवा फॉरेन्सिक डिपार्टमेंट यांच्या परीक्षा होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मार्च एक्झाम शेड्यूल असे आहे, म्हणजेच तुमच्या ग्रामसेवक किंवा आरोग्यसेवकच्या परीक्षा ह्या 4 एप्रिल नंतरच असण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, समजून पकडा की एप्रिलच्या फर्स्ट वीक किंवा सेकंड वीकमध्ये तुमच्या परीक्षा असू शकतात. ग्रामसेवकाच्या आणि आरोग्यसेवकाच्या एक्झाम डेटचं कुठलंही परिपत्रक अजून जाहीर झालं नाही. हा फक्त आपला अंदाज आहे, कुठलीही ऑफिशियल माहिती नाही. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, मला ही माहिती तुम्हाला सांगायची होती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा आणि काही तुम्हाला भरतीसंबंधी प्रश्न पडत असतील तर कमेंटद्वारे मला कळवा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.